नमस्कार, आज आपण इन्स्टंट पद्धतीने टोमॅटोची चटणी बनवूया. ही चटणी ताटात असेल तर भाजीऐवजी तुम्ही चटणीबरोबरच पूर्ण जेवण कराल. तेलामुळे ही टोमॅटोची चटणी महिनाभर टिकते. टिफिनसाठीही उत्तम पर्याय आहे. फक्त चपाती बनवली तरीही ही चटणी डब्यात भरून ऑफिसला जाऊ शकता. टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी आपण अर्धा किलो टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले आहेत. टोमॅटोचा देठाकडील भाग कापून टाकूया, फोडी करूया. सध्या मार्केटमध्ये ताजे व लाल रंगाचे भरपूर टोमॅटो उपलब्ध आहेत. असे टोमॅटो घेतल्यामुळे चटणी चवीला छान होते, रंग छान येतो. कधी ऑफिसला लवकर जायचे असेल किंवा बरे वाटत नसेल तेव्हा ही चटणी मदतीला धावून येते, कारण फक्त चपाती बनवली तरीही ह्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. सर्व टोमॅटोच्या फोडी करून घेतल्या आहेत. ह्या मिक्सरच्या भांड्यात घालूया. लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या, पन्नास ग्रॅम चिंच ही स्वच्छ निवडून घेतली आहे. त्यातील बिया व शिरा काढून टाकल्या आहेत. तीन मोठे चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ. ह्या टोमॅटोच्या चटणीला मीठ थोडे जास्त घालावे. जाडसर वाटून घेऊया. अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतले आहे, पेस्ट केली नाही. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. कढईत अर्धा छोटा चमचा मेथीदाणे, मोहरी दोन छोटे चमचे, जिरे एक छोटा चमचा हलकेसे भाजून घेऊया. भाजल्यामुळे चटणीला खूप छान सुवास येतो. हे भाजले आहेत, काढून घेऊया. थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झालेले साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालूया. पावडर करून घेऊया. अशा पद्धतीने पावडर करून घेतली आहे. कढईत पाऊण कप तेल. तुम्हाला तेल जास्त वाटत असेल पण ही चटणी तेलामुळेच जास्त दिवस टिकते. त्यात मोहरी एक छोटा चमचा, जिरे एक छोटा चमचा. मोहरी व जिरे तडतडल्यावर उडीद डाळ एक छोटा चमचा. उडीद डाळीने चटणीला खमंग चव येते. जर तुम्हाला चटणी तीन ते चार दिवसांसाठीच बनवायची असेल तर तेल कमी वापरले तरीही चालेल. ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आठ ते दहा, कढीपत्त्याची बारा ते पंधरा पाने, पाच लाल सुक्या मिरच्यांचे तुकडे, हिंग पाव छोटा चमचा, हळद अर्धा छोटा चमचा परतून घेऊया.
हिंगाने चटणीला खूप छान फ्लेवर येतो. आता आपण जाडसर वाटलेले टोमॅटो घालूया. गॅसची फ्लेम लो आहे. भाजलेले मेथीदाणे, मोहरी व जिऱ्याची पावडर. टोमॅटो तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. टोमॅटोतील पाणी पूर्णपणे आटवून घेतले तर चटणी जास्त दिवस टिकते. अशी चटणी एकदाच बनवून ठेवा व महिनाभर टेन्शन फ्री राहा. चटणीला तेल सुटले आहे. ही इतकी टेस्टी आहे की तुम्ही मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. ही चटणी नाश्ता, जेवण किंवा डिनरबरोबर खाऊ शकता. चपाती, पुरी, पराठा, इडली, डोसा, उत्तप्पा, समोसा, भजी, सँडविच, ब्रेड, वरण भात ह्याबरोबरही तुम्ही ही चटणी खाऊ शकता. टोमॅटोची चटणी तयार आहे. चटणी हवाबंद बरणीत भरून ठेवावी. काचेची बरणी धुवून, पुसून व कोरडी करून घेतली आहे. बरणीतून घेताना चमचा ओलसर नसावा. इतक्या सोप्या पद्धतीने व इतकी टेस्टी चटणी एकदा नक्की बनवा. ही तुम्हाला इतकी आवडेल की तुम्ही ह्या पद्धतीने पुन्हा पुन्हा बनवाल. तयार आहे इन्स्टंट पद्धतीने टोमॅटोची चटणी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.